दानापूर येथील कावड यात्रा मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. श्रावणात दुसरा सोमवार. दानापूर येथे गेल्या अनेक वर्षापासून महादेवाची कावड यात्रा काढण्यात येते. यावर्षी सुद्धा कावडधारी शिवभक्तांनी पूर्णा नदीचे जल कावडीने आणून गावच्या मुख्य मार्गाने डीजे ढोल ताशांच्या गजरात कावड मिरवणूक काढण्यात आली व ग्रामदैवत श्री हनुमान मंदिर, श्री महादेव मंदिर, श्री संत सोनाजी महाराज मंदिर, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, श्री मरीमाता मंदिर, श्री संत मानाजी महाराज मंदिर, श्री चंद्रमौलेश्वर मंदिर, श्री आई भवानी मंदिर, श्री संत रूपलाल महाराज मंदिर, श्री बालाजी मंदिर, जुने श्रीराम मंदिर, श्री साध्वी कालंका माता मंदिर या ठिकाणी शिवभक्तांनी कावडीने आणलेले जल अर्पण करण्यात आलं. कावड मिरवणूकमध्ये शिवशंभू मित्र मंडळ, महाकाल मंडळ, चंद्रमौलेश्वर मंडळ, महाकालेश्वर मंडळ यांनी कावड यात्रा मिरवणुकीत सहभाग झाले होते. सकाळी दहा वाजता कालंका माता मंदिर, संत मानाजी महाराज मंदिर, संत सोनाजी महाराज मंदिर, चंद्रमौलेश्वर मंदिर, श्री संत रूपलाल महाराज मंदिर या ठिकाणवरून कावड मिरवणुकीला सुरुवात झाली. गावच्या मुख्य मार्गाने जुने श्रीराम मंदिर, आठवडी बाजार, बस स्टॉप, मरीमाता मंदिर, संत मानाजी महाराज मंदिर, भीमनगर, संत रूपलाल महाराज मंदिर, गांधी चौक या मार्गाने काढण्यात आली. यावेळी भाविकांनी कावडधारी यांच्यावर पाण्याचा वर्षाव करून स्वागत केलं व ठिकठिकाणी माता भगिनी यांनी कावडीचे पूजन केले. सायंकाळी महाआरतीनंतर महाप्रसादाने सांगता झाली. यावेळी हिवरखेड पोलीस स्टेशनचे P S I Gilbile, police Pramod Chavan, Ravi Randhe, Yogesh Ingale, police Patil Santosh Makode यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष बळीराम बांधणे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.